बातमी पाहूयात. ओबीसी आरक्षणासाठी लातूरच्या रेणापुरात तरुणानं आत्महत्या केली. वांगदरी येथील भरत महादेवा कराड नावाच्या पस्तीस वर्षाच्या व्यक्तीनं आपलं जीवन संपवलंय. मांजरा नदीमध्ये उडी घेऊन त्यानं आत्महत्या केली आणि मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानं आता ओबीसी समाजाचं आरक्षण कायमस्वरूपी संपलं असल्याचं म्हणत आपल्या मुलांचं काय होणार, आपलं आरक्षण संपणार अशी भीती त्यांना होती, त्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
तुमचं नाव काय, तुम्ही काय करता आणि काय बोलणं झालं होतं? भरतराव किती दिवसापासून पुण्यामध्ये होते, लातूरला ते कधी आले गावामध्ये तुमच्या, आणि काय नेमकं बोलणं झालं होतं?
माझं नाव राम महादेव कराड. ती कधी घरी म्हणजे शेतात काम करीत होता, कधी गाडीची बदली आली ती कधी बदली का असं बाहेर बी करायचा. पण ती ज्या टायमाला हैदराबाद ग्रॅडचा ती जी जी आर निघाला तेव्हापासून ती घरी आलता एक ते दोन तीन दिवसाखाली. ती सारखं म्हणायचं आता आपलं ओबीसीचं आरक्षण गेलं, आता आपलं ओबीसीचं आरक्षण गेलं, आता काय करायचं. याने तर जी आर काढला सरकारनं, चार लेकर आहेत, कसे जगवायचे कसे नाही, त्याच्या सारखं मनात तेच होतं. त्याचं आणि माझं दोन दिवसाखाली बोलणं झालं होतं. त्याच्या मित्रांनी मला दोन वेळेस फोन केला होता की मायला भरत लयच मनावर घ्यायला की सारखं मोर्चाला जात होता, ओबीसीची आहे कुठेही मेळाव्यात जात होता. पण ते सारखं म्हणायला लागला की बाबा आरक्षण गेलं, आरक्षण गेलं, मायला काय जगून तरी उपयोग आहे. त्यानं शेवटचं स्टॉकाचं पाऊल उचललं.
अगदी लहान लहान मुलं आहेत. ही त्यांची मोठी मुलगी आहे ऐश्वर्या, ही त्यांची दुसरी दोन नंबरची मुलगी, ही त्यांची तिसरी मुलगी आहे नम्रता. तीन मुली आणि हा लहान मुलगा. आमचे लहान लेकरं असताना एवढ्या कमी वयात भरतने हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. त्यांची पत्नी पण आहेत, मात्र त्यांची बोलण्याची मनस्थिती नाही. आपण त्यांच्या आईकडनं जाणून घेत. आजी, नेमकं काय तुमचं तुमच्याशी बोलणं व्हायचं?
माझ्याशी काही नाही, ते आल्यापासून सारखं म्हणायचं, आई आता आपण कसं करावं ह्या लेकराली, आपलं ओबीसीचं आरक्षण तर गेलं, आता ह्या लेकराचं कसं होईल, ह्याली कसं जगू, ह्याली लिहिणं कसं शिकू, ह्यांच्यापाशी आता मला एवढं आता हे होत नाही, मग आता आपण कसं करावं बाबा, करू काही बी, मी अं, मंजुरी करते, तू बी कर मंजुरी, आपण हे करू, माझं भागत नाही, मी आता कसं करू, मी आता काय करू, मग आरक्षण गेलं, आरक्षण सारखं तसंच म्हणायचा.
तुम्ही तुम्ही काही बोलला नाहीत का? म्हणजे आरक्षण आहे आता?
मी म्हणलं आम्हाला ते तसलं तेवढं तितकं कळतच नव्हतं. अरे कशाचं आरक्षण आहे बाबा, राहू दे बस गपचिप, कशाचं आरक्षण आहे, लेकर बघ. तर ती म्हणला तुम्हाला काय कळतंय म्हणला.
किती किती शिकलेले होते भरत?
दहावी.
दहावी शिकलेले.
हम्म.
म्हणजे मुलांचं कसं होईल याची त्यांना चिंता होती.
हो, मुलाचं कसं होईल म्हणत त्याला सगळी चिंता होती.
तर एकूणच भरत कराड यांना हैदराबाद गॅझेट जे लागू केलं होतं मराठा समाजासाठी, त्याचं त्यांना टेन्शन होतं आणि आता आपलं सुद्धा आरक्षण जाईल या भीतीपोटी त्यांनी तशी चिंता सुद्धा त्या त्यांच्या पत्रातनं व्यक्त केलेली आहे. आणि आता माझ्या आणि ओबीसी समाजाचा सांभाळ करावा अशी सुद्धा मागणी त्यांनी त्या पत्रातनं केलेली आहे. आणि कुटुंबियांनी मागणी केली आहे की आमच्या कुटुंबियाला आता सरकारनं या कठीण प्रसंगामध्ये धीर द्यावा, त्यांना मदत करावी अशी सुद्धा भावना कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. Shashikant Patil, news eighteen Lokmat, Wangdari, Latur.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच.